नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जो पाठीमागे पाहतात तर तो आपण जनावरांच्या मुरघासासाठी मित्रांनो हा आपण मका लावलेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की या मकाची जी उंची आहे तर साधारणतः मित्रांनो माझी जी उंची आहे तर ती 5 फूट 6 इंच उंची आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की याची जी उंची आहे जवळजवळ 12 ते 13 फूट मित्रांनो याची उंची झालेली आहे. या प्लॉटचे आपण कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, त्याचबरोबर आपण याला कोणते खत टाकलेलं आहे, याचा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तर तो आपण अगोदरसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. आणि हा जो व्हिडिओ काढण्याचे कारण म्हणजे आपण त्या खताचा जो रिझल्ट आहे, त्याचबरोबर आपण ही जी मका आहे तर ती लागवड पद्धतीने मित्रांनो मकाचा प्लॉट केलेला आहे. तर ही मकाची जी लागवड आहे ती कशा पद्धतीने करायची याचासुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते जे व्हिडिओ आहेत तर तुम्ही जाऊन एकदा अवश्य पहा, जेणेकरून मका लागवडीविषयी, त्याचबरोबर या मकाला आपण कोणता खताचा डोस दिलेला आहे, त्याचबरोबर हे मी जे मकाचे जे बियाणे आहेत तर ते कोणते आहेत, तर याची जी संपूर्ण माहिती आहे तर ती अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सुद्धा सांगितलेली आहे. तर मित्रांनो, हा जो आहे तर जवळपास 2.75 महिन्याचा मित्रांनो हा आपला प्लॉट झालेला आहे. आपण पाहू शकता की हा जो मका आहे तर मुरघासाठी मित्रांनो तयार झालेला आहे. आपण पाहू शकता की हा चिक्क्यामध्ये मित्रांनो आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा जो प्लॉट आहे तर त्याला आपण एकच खताचा डोस दिलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ आहे तो अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो सांगितलेला आहे. ही जी मका आहे तर ती बायाची डेकाल 9141 म्हणून मित्रांनो मका आहे आणि याची उंची आहे तर ती आपण पाहू शकता की 13 फूटच्या आसपास गेलेली आहे. याच्या अगोदर आपण बायाची डेकाल्प 9210 म्हणून मित्रांनो मका केली होती, तर तिची जी उंची आहे तर ती जवळपास 15 फीट मित्रांनो उंची वाढली होती. परंतु यावर्षी आपल्याला ते बियाणे मिळाले नाहीत, त्याच्यामुळे आपण 9141 हे बियाणे केले. परंतु याचा जो रिझल्ट आहे तर तो सुद्धा मित्रांनो चांगला मिळालेला आहे. तर आपण पाहू शकता की हे जे कणीस आहे, संपूर्ण जे कणीस आहेत आपण पाहू शकता काही काही ताटाला 1 ते 2 कणसं लागलेले आहेत आणि ती सुद्धा मोठी झालेली आहे. आपण पाहू शकता की साधारण हे जे कणीस आहे तर याची साधारणतः उंची मित्रांनो आपण पाहू शकता की जवळपास 1 फुटाच्या आसपास मित्रांनो याची उंची झालेली आहे. आणि याच्यामध्ये जे बियाणे आहेत तर ते सुद्धा एकदम असे टपोरे बियाणे आहेत. आणि याच्यामध्ये आपण पाहू शकता हे जे कणीस आहे तर मित्रांनो याच्यामध्ये ज्या लाईन असतात तर ते लाईन सुद्धा आपण पाहूयात. तर आपण पाहू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 16 मित्रांनो याच्यामध्ये लाईन ह्या पडलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो काही काही ठिकाणी 18 मित्रांनो याच्या लाईनी आहेत. तर ही जी व्हरायटी आहे तर ती मुरघास करण्यासाठी सुद्धा चालते आणि त्याचबरोबर आपण याचे उत्पन्न सुद्धा घेऊ शकतो. तर आता आपल्याला हा जो आपला मकाचा प्लॉट आहे तर तो अर्ध्या एकराचा मित्रांनो मकाचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जवळपास 15 टनामध्ये आपले उत्पन्न 15 टन आपल्याला याच्यामध्ये मुरघास हा तयार होणार आहे. कारण की आपण हा लावलेला प्लॉट आहे त्याच्यामुळे संपूर्ण मका जे आहे तर ती एकसारखी आहे. आपण पाहू शकता की संपूर्ण या लाईनमध्ये संपूर्ण जी मका आहे त्याची हाईट जी आहे तर ती संपूर्ण मित्रांनो एकसारखी हाईट झालेली आहे आणि प्रत्येक मोडाला कणीस आहे एकदम मस्त आणि 1 फूट लांबीचे लागलेले आहे. तर मित्रांनो आपल्याला जर मुरघास करायचा असेल तर अशा प्रकारे मित्रांनो आपण नियोजन करू शकता. आता हा जो प्लॉट मित्रांनो निघल्यावरती आपण याच्यामध्ये जी ॲडव्हान्टाची 756 जी मका आहे तर ती मुरघाससाठी मित्रांनो करणार आहोत, कारण की ती मुरघासाठी मस्त मका असते, जनावरांच्या मुरघासाठी ती योग्य मका आहे. परंतु ही जी व्हरायटी आहे मित्रांनो तर ही जी व्हरायटी आहे फक्त ही पावसाळ्यामध्ये चालते. तर मित्रांनो संपूर्ण बाजूने पहा याची जी साईज आहे, त्याचबरोबर आपण पाहू शकता की कणसे वगैरे आहेत ती सुद्धा एक नंबर लागलेले आहेत, साईज वगैरे पण व्यवस्थित झालेली आहे. तर मित्रांनो याचे जे नियोजन आपण कशा पद्धतीने केले तो याचा जो अगोदरचा व्हिडिओ आहे तर तो आपण 1 महिन्याचा प्लॉट असतानाच काढला होता. त्याच्यानंतर आपण याला फक्त एक फवारणी केलेली आहे, कीटकनाशकाची फवारणी केलेली आहे आणि त्याच्यामध्येच मित्रांनो खताचे जे एकच डोस टाकलेला आहे, कारण की आपल्याला या मकापासून उत्पन्न वगैरे काढायचे नव्हते. आपण जनावरांच्या मुरघासाठी मित्रांनो ही मका करणार होतो, त्याच्यासाठी आपण याला एकच खताचा डोस दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपले हे जे रान आहे तर ते सुद्धा काळे रान आहे आणि त्याचबरोबर याला आपण शेणखतसुद्धा अगोदर एक 2 ट्रॉली शेणखत टाकलेलं आहे. तर आपण पाहू शकता की अशा पद्धतीने आपण ही लागवड केलेली आहे. दोन्ही ओळीतील जे अंतर आहे ते जवळपास 1.5 फूट आहे आणि दोन्ही मोडातील जे अंतर आहे तर ते साधारणतः एक अर्धा फूट आपण याच्यामध्ये अंतर ठेवलेलं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण जर मकाचे योग्य नियोजन केले तर आपल्याला जे टनाचे जे उत्पन्न आहे, जे टनाचे जनावरांसाठी जे आपण मुरघास करणार आहोत तर त्याच्यासाठी जे उत्पन्न आहे तर ते आपल्याला नक्कीच आपण जी फेकणीद्वारे मकाचा प्लॉट करतो, साधे बियाणे वापरतो, त्याच्यापेक्षा आपल्याला याचे जे उत्पन्न आहे तर ते दुपटीनेच मिळणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मित्रांनो आपण फक्त 5 किलो मकाचे बियाणे लावलेले आहेत. तसं कंपनीच्या म्हणण्यानुसार याच्यामध्ये फक्त 4 किलो बियाणे हे पुरेसे होतात, परंतु आपण याच्यामध्ये जनावरांना आपण मुरघासाठी ही मका करणार होतो, याच्यामुळे आपण याच्यामध्ये 5 किलो मका, 1 किलो एक्स्ट्रा मका आपण याच्यामध्ये लावलेले आहे. तर आपण सर्व ठिकाणी पाहू शकता की याची जी हाईट आहे ते जवळपास 13 फूट ही वाढलेलीच आहे. तर ही मित्रांनो पाहू शकता ही दुसरी बाजू, संपूर्ण बाजूने मित्रांनो हा जो आपला प्लॉट आहे तर तो चारही बाजूने एकसारखा याची वाढ झालेली आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता की याच्या वावरामध्ये आपण या वावरामध्ये आपली बाजरी होती तर तिची आज आपण काढणी करून घेतलेली आहे.
तर मित्रांनो, जनावरांसाठी हे आपण नियोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर योग्य नियोजन केले तर तुम्हाला नक्कीच भरघोस उत्पन्न मिळणार आहे. त्याचबरोबर आपण ही जी मक्का आहे अजून एक महिनाभर ठेवली तर याच्यापासून आपल्याला जवळपास उत्पन्नसुद्धा याच्यापासून आपल्याला चांगलेच मिळणार आहे. कारण की आपण पाहू शकता की प्रत्येक मुळाचे हे जे कणीस आहे त्याच्या हाईटसुद्धा भरपूर आहे, जाडीसुद्धा दाण्यांची भरपूर आहे. आपण पाहू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हा आपला प्लॉटचा आपण योग्य काळजी घेतली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याची माहिती कशी वाटली आपल्याला कळवणे नक्की कळवा. त्याचबरोबर याच्याविषयी तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर आपल्याला कमेंट नक्की करा, त्याच्या सर्व कमेंटचे आपल्याला उत्तरे मिळतील. तर आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलचे नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला अगोदर मिळेल. आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती डेलीचे जे व्लॉग आहे तर ते सुद्धा टाकत असतो. त्याचबरोबर असे सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.